आता हर कुत्ते के दिन आते, यायची सरकार जाईनच्या बहीण.
जनसुरक्षा विधेयक शेतकरी विरोधी असल्याची ओरड, NITESH KARALE संतापले. सरकारच्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आंदोलन करण्याचा आवाज दडपण्यासाठी जनसुरक्षा विधेयक असल्याची ओरड होत आहे. शेतकऱ्यांनी जर आंदोलन केलं तर ते देखील अर्बन नक्षल ठरतील का, असा संतप्त सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते NITESH KARALE यांनी केला आहे. वर्ध्याच्या जमनालाल बजाज चौक येथे सर्वपक्षीय धरणे आंदोलनात त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. सामान्य माणसाची गळचेपी करणाऱ्या या विधेयकाचा यावेळी निषेध नोंदवण्यात आलाय. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना या आंदोलनात सहभागी झाले होते. काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल, शेखर शेंडे, अभ्युदय मेघे, अर्चना भोमले, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, NITESH KARALE, शिवसेनेचे नेते निहाल पांडे, राजू खुपसरे, माजी आमदार अशोक शिंदे, प्रमोद भोमले, मकापचे नेते यशवंत झाडे, हेमलता मेघे, अविनाश काकडे, संदीप किटे आदी आंदोलनात सहभागी झाले. जोरदार घोषणाबाजी करीत निषेध नोंदविण्यात आलाय.
तीन भाऊच्या सरकारनं एक कायदा आणला, याले विशेष जनसुरक्षा नाव दिलं, पण या लोकांच्या उरावर बसणारा कायदा आहे. आणि ह्या कायदा एवढा खतरनाक आहे का आता शेतकऱ्याचं सोयाबीन लंब झालं, त्याच्यावर व्हायरस आला आणि सोयाबीन वायनं सुरू झालं. उद्या जर शेतकऱ्यानं याच्या विरोधात आणि पीक विमा काढला नाही, ह्या सरकारनं 1 रुपयात पीक विमा देत होते निवडणुकीच्या अगोदर, निवडणूक झालं, यायचा उल्लू सरळ झाल्याबरोबर यानं पीक विमा बंद केला आणि त्या पीक विम्यामध्ये पावसानं पीक खराब झालं तर पैसे भेटते, पण व्हायरसनं खराब झालं तर त्याचे पैसे भेटत नाही. उद्या जर सरकारनं आंदोलन केलं का पीक विम्यामध्ये तुम्ही हे प्रोव्हिजन ॲड नाही केली तर तो शेतकरी या कायद्यानुसार यायच्या भाषेत अर्बन नक्सल बनत. जसं हे त्या दिल्लीच्या शेतकऱ्याले हे सरकार म्हणत होतं का हे आतंकवादी आहे, हे खलिस्तानी आहे, हे पाकिस्तानी आहे, अशा भाषेत हे सरकार बोलत होतं. हे सरकार ह्या जनसुरक्षा कायदा करून सामान्य लोकांच्या उरावर बसणार आहे. मग ते आशा वर्करनं आंदोलन केलं, शेतकऱ्यानं असो, विद्यार्थ्यानं असो, यायच्या भाषेत आम्ही अर्बन नक्सल होऊ इथं जेवढे लोक आहे. आणि आमच्या आता हर कुत्ते के दिन आते, यायची सरकार जाईनच्या बहीण. आणि मग यायची सरकार गेल्यावर हेच कायदा असल्यावर मग यायले नड्ड्यात नाही घालू का आम्ही? ठीक आहे, मग साधा सोपा इलाज आहे. हे आर्टिकल भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 19चं उल्लंघन आहे, जे संविधानातलं कलम सांगते का या देशातल्या प्रत्येक माणसाले सरकारनं चुकीचा निर्णय घेतला असेल तर त्याच्या विरोधात भाषण करण्याचा, आंदोलन करण्याचा, आपल्या विचारातून, पुस्तकातून, लिखाणातून, व्यंगचित्रातून आपले विचार व्यक्त करण्याचा आणि विरोध करण्याचा संवैधानिक अधिकार आहे आणि तो अधिकार या कायद्यानुसार हिसकावून घेण्याचं सरकार हे करत आहे. हा प्रयत्न आम्ही हाणून पाडू. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. जर देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं हे केलं नाही तर त्याच्या घरासमोर आंदोलन करू, पुरा विदर्भ जमा करून तिथं त्याच्या उरावर नेऊ.